नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे sunita savale या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण टी सी एसने विचारलेले प्रिव्हियस इयरचे प्रश्न पाहणार आहोत, जे तुम्हाला येणाऱ्या परीक्षांसाठी उपयोगी पडतील. त्यातला पहिला प्रश्न आहे, खालील शब्दाचा विग्रह करा. चहा पाणी. ऑप्शन एक चहा पाणी व फराळाचे इतर पदार्थ. ऑप्शन दोन चहा किंवा पाणी. ऑप्शन तीन चहा आणि पाणी. ऑप्शन चार यापैकी नाही. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन एक चहा पाणी व फराळाचे इतर पदार्थ. प्रश्न क्रमांक दोन, खाली दिलेल्या शब्दाचा अनेकवचनी शब्द सांगा. वाडा. ऑप्शन एक वाडे, ऑप्शन दोन वाडा, ऑप्शन तीन वाडी, ऑप्शन चार वाड. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन एक वाडे. प्रश्न क्रमांक तीन, खालील शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. देव. ऑप्शन एक भगवंत, ऑप्शन दोन राक्षस, ऑप्शन तीन असुर, ऑप्शन चार दैत्य. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन एक भगवंत. प्रश्न क्रमांक चार, खालील वाक्याचा काळ ओळखा. राजू उद्या गावी जाईल. ऑप्शन एक भविष्यकाळ, ऑप्शन दोन चालू वर्तमानकाळ, ऑप्शन तीन साधा भूतकाळ, ऑप्शन चार चालू भूतकाळ. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन एक भविष्यकाळ. प्रश्न क्रमांक पाच, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. गोड. ऑप्शन एक चविष्ट, ऑप्शन दोन मधुर, ऑप्शन तीन रुचकर, ऑप्शन चार कडू. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन चार कडू. प्रश्न क्रमांक सहा, भीमाने बकासुरास मारले या वाक्याचा प्रयोग ओळखा. ऑप्शन एक कर्मकर्तरी प्रयोग, ऑप्शन दोन कर्तरी प्रयोग, ऑप्शन तीन कर्मणी प्रयोग, ऑप्शन चार भावे प्रयोग. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन चार भावे प्रयोग. तर मित्रांनो, तुम्ही ह्या प्रश्नांचा वारंवार सराव करा. हे अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहे. टी सी एसने हे प्रश्न बऱ्याच वेळास विचारलेले आहेत. प्रश्न क्रमांक सात, खालील वाक्याचा विधानार्थी वाक्यात रूपांतर करा. केवढी उंच आहे टेकडी ही. ऑप्शन एक केवढी उंच टेकडी ही, ऑप्शन दोन केवढी उंच टेकडी आहे ही, ऑप्शन तीन ही टेकडी फार उंच आहे, ऑप्शन चार केवढी उंच टेकडी ही. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन तीन ही टेकडी फार उंच आहे. प्रश्न क्रमांक आठ, खालील शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. चंद्र. ऑप्शन एक वरुण, ऑप्शन दोन शशी, ऑप्शन तीन आदित्य, ऑप्शन चार भास्कर. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन दोन शशी.
प्रश्न क्रमांक नऊ, नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? ऑप्शन एक क्रियाविशेषण, ऑप्शन दोन सर्वनाम, ऑप्शन तीन नाम, ऑप्शन चार विशेषण. तर मित्रांनो, नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. प्रश्न क्रमांक दहा, खालील वाक्याचा विधानार्थी वाक्यात रूपांतर करा. शाळा सुटल्यानंतर थेट घरी जा. ऑप्शन एक, शाळा सुटल्यानंतर थेट घरी जा. ऑप्शन दोन, शाळा सुटल्यानंतर थेट घरी जाऊ नये. ऑप्शन तीन, शाळा सुटल्यानंतर थेट घरी जावे. ऑप्शन चार, शाळा सुटल्यानंतर थेट घरी जायला कुणाला आवडेल? तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन तीन, शाळा सुटल्यानंतर थेट घरी जावे. प्रश्न क्रमांक अकरा, एकोणीसशे अडतीस साली मुंबई येथे भरलेल्या साहित्य संमेलनात उत्पत्ती कोशाची जबाबदारी रिकामी जागा यांच्यावर सोपवण्यात आली. ऑप्शन एक वा गो आपटे, ऑप्शन दोन ह अ भावे, ऑप्शन तीन कृपा कुलकर्णी, ऑप्शन चार जयवंत दळवी. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन तीन कृपा कुलकर्णी. प्रश्न क्रमांक बारा, कर्मणी प्रयोगाचे योग्य उदाहरण ओळखा. एक, तो गाणे गातो. दोन, ती घरी गेली. तीन, त्याने पेरू खाल्ला. चार, यापैकी नाही. तर ऑप्शन एक एक, ऑप्शन दोन चार, ऑप्शन तीन दोन, ऑप्शन चार तीन. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन तीन, म्हणजेच त्याने पेरू खाल्ला. प्रश्न क्रमांक तेरा, खाली दिलेल्या शब्दाचा समास ओळखा. चातुर्मास. ऑप्शन एक द्विगु समास, ऑप्शन दोन तत्पुरुष समास, ऑप्शन तीन बहुव्रीही समास, ऑप्शन चार अव्ययीभाव समास. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन एक द्विगु समास. प्रश्न क्रमांक चौदा, खालील वाक्यप्रकार ओळखा. मी उत्तीर्ण झालो कारण मी खूप अभ्यास केला. ऑप्शन एक यापैकी नाही, ऑप्शन दोन संयुक्त वाक्य, ऑप्शन तीन मिश्र वाक्य, ऑप्शन चार केवल वाक्य. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन तीन मिश्र वाक्य. प्रश्न क्रमांक पंधरा, खालील शब्दाचा लिंग बदला. मुले. ऑप्शन एक मुलगे, ऑप्शन दोन मुली, ऑप्शन तीन मूल, ऑप्शन चार मुलगी. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन दोन मुली. तर मित्रांनो, आपण पंचवीस प्रश्न हे टी सी एसने विचारलेले घेतलेले आहे. तुम्ही त्यांचा चांगल्या प्रकारे सराव करून घ्या.
प्रश्न क्रमांक सोळा, खालील वाक्याचे क्रियापद ओळखा. मी रोज एखादे पुस्तक वाचतो. ऑप्शन एक मी, ऑप्शन दोन वाचतो, ऑप्शन तीन एखादे, ऑप्शन चार पुस्तक. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन दोन वाचतो. प्रश्न क्रमांक सतरा, खाली दिलेल्या शब्दाचा एक वचन करा. पाने. ऑप्शन एक पान, ऑप्शन दोन पृष्ठ, ऑप्शन तीन पाणी, ऑप्शन चार पर्ण. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन एक पान. प्रश्न क्रमांक अठरा, खालील शब्दाचे योग्य अनेकवचनी रूप ओळखा. कुत्रा. ऑप्शन एक यापैकी नाही, ऑप्शन दोन कुत्रा, ऑप्शन तीन कुत्री, ऑप्शन चार कुत्रे. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन चार कुत्रे. प्रश्न क्रमांक एकोणावीस, कर्मणी प्रयोगात कर्म रिकामी जागा असते. ऑप्शन एक तृतीयांत, ऑप्शन दोन द्वितीयांत, ऑप्शन तीन चतुर्थांत, ऑप्शन चार प्रथमांत. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन चार प्रथमांत. प्रश्न क्रमांक वीस, खालील शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. प्रकाश. ऑप्शन एक तिमिर, ऑप्शन दोन घन, ऑप्शन तीन तम, ऑप्शन चार उजेड. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन चार उजेड. प्रश्न क्रमांक एकवीस, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. जहाल. ऑप्शन एक कडक, ऑप्शन दोन ज्वलंत, ऑप्शन तीन मवाळ, ऑप्शन चार तापट. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन तीन मवाळ. प्रश्न क्रमांक बावीस, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. वर. ऑप्शन एक वधू, ऑप्शन दोन आवर, ऑप्शन तीन विवर, ऑप्शन चार सावर. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन एक वधू. प्रश्न क्रमांक तेवीस, कणा ही कविता कोणी लिहिली? ऑप्शन एक कुसुमाग्रज, ऑप्शन दोन केशवसुत, ऑप्शन तीन केशवकुमार, ऑप्शन चार गोविंदाग्रज. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन एक कुसुमाग्रज. तर मित्रांनो, कुसुमाग्रज विवा शिरवाडकर हे कुसुमाग्रज या नावाने ओळखले जातात. तसेच कृष्णाजी केशव दामले हे केशवसुत या नावाने ओळखले जातात. तसेच ते मराठी काव्याचे व कवितेचे जनकसुद्धा आहेत. प्रल्हाद केशव अत्रे हे केशवकुमार या नावाने ओळखले जातात. राम गणेश गडकरी हे गोविंदाग्रज या नावाने ओळखले जातात. त्यांना बाळकराम बाळकरामसुद्धा म्हटले जाते. प्रश्न क्रमांक चोवीस, मराठी विश्वकोश मंडळाच्या रिकामी जागा नऊ वर्ष अध्यक्षा होत्या. ऑप्शन एक डॉक्टर विजया वाड, ऑप्शन दोन आशा बगे, ऑप्शन तीन अरुणा ढेरे, ऑप्शन चार नीरजा. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन एक डॉक्टर विजया वाड.
प्रश्न क्रमांक पंचवीस, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. प्रसरण, ऑप्शन एक द्रावण, ऑप्शन दोन आकुंचन, ऑप्शन तीन संप्लवन, ऑप्शन चार संकलन. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन दोन आकुंचन. तर अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण पंचवीस प्रश्नांची फास्ट रिव्हिजन घेतलेली आहेत. तसेच मित्रांनो, आपण मराठी व्याकरणाचे काही टी सी एसने जे प्रश्न विचारले त्याचे काही व्हिडिओ केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघून घ्या. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. Thank you, धन्यवाद.